नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. हिवरे विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी संदीप लिंभोरे तर व्हाईस चेअरमनपदी संगीता कुदळे. हिवरे, तालुका पुरंदर येथे हिवरे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन दिलीप हिवरेकर, वामन गायकवाड यांचा कार्यकाल पूर्ण झाल्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. या रिक्त जागी निवडणूक होऊन यात हिवरे विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी संदीप मधुकर लिंभोरे तर व्हाईस चेअरमनपदी संगीता रामचंद्र कुदळे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा पुरंदरच्या सहाय्यक निबंधक डॉक्टर यशवंती मेश्राम यांनी केली. यावेळी सोसायटीचे संचालक एम के गायकवाड, शब्बीरभाई शेख, दिलीप हिवरेकर, वामन गायकवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, सुभाष दळवी, गणपत भडाळे, बाजीराव गायकवाड, कानिफनाथ दळवी, गुलाब गायकवाड, संतोष गायकवाड, शंकर दळवी व निलेश दळवी, सासवड नगरपालिकेचे माजी उपनगर नगराध्यक्ष विजय वडणे, माजी नगरसेवक संदीप राऊत, गणेश मोरे, नवनाथ बोरावके, दत्ता राऊत, सचिन पठारे, सुशांत भांडवलकर आदी उपस्थित होते. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या हिवरेगावचे माजी सरपंच संदीप भाऊ लिंबोरे यांची हिवरेगावच्या विविध विकासकारी सोसायटीपदी चेअरमनपदी निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हिवरेगावचे माजी आदर्श सरपंच, भारतीय जनता पार्टीचे पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपबाप्पा कटके या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. हिवरेगावचे युवा नेते नंदू शेठ गायकवाड, कोडीतगावचे माजी सरपंच सूरज अवचरे, भारतीय जनता पार्टीचे नेते महेश तळेकर, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. संदीप भाऊ लिंबोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी. विविध विकासकारी सोसायटीचा हिवरेगावचा उच्चांक संदीप भाऊ लिंबोरे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील अशी शुभेच्छा आपण त्यांना आमच्या कुडीतगावच्या वतीने सुद्धा देतो, श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं. आणि याच्यानंतर संदीप भाऊ लिंबोरेंना शुभेच्छा हिवरेगावचे माजी सरपंच, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीप बाप्पा कटके ते भाऊंना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमचे स्नेही हिवरे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, एक कार्यकुशल नेतृत्व आदरणीय संदीप भाऊ लिंभोरे यांची हिवरे विविध कार्य विकासकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी त्यांचा मित्रपरिवार उपस्थित आहे. मी प्रथमतः त्यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मनापासून सहर्ष असे स्वागत करतो. भाऊंसारखा एक होतकरू तरुण हिवरे ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना आपल्या तळागाळातील सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून विकासाची घोडदौड करत असताना हिवरे गावामध्ये विकासाचा डोंगर उभा केला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं त्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना या ठिकाणी हिवरे ग्रामस्थांनी विविध विकास सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी संधी दिली आणि त्या सुद्धा संधीचं ते नक्कीच सोनं करतील आणि आपल्या शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सर्व विकासाच्या योजना त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं ते करतील अशी या ठिकाणी मी सर्वांच्या उपस्थितांच्या वतीनं ग्वाही व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. भाऊंचा पुढील राजकीय जीवन असंच पुढं उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी नाथसाहेबाचरणी प्रार्थना करतो आणि भाऊंना त्यांच्या कार्यात शुभेच्छा व्यक्त करतो.
आमचे मित्र हिवरे गावचे माजी सरपंच संदीप शेठ लिंबोरे यांची विविधकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सासवड नगरपालिकेच्या वतीने व माजी आमदार संजय जगताप यांच्या वतीने, संदीप राऊत यांच्या वतीने, आमचे मित्र जुने ज्येष्ठ मार्गदर्शक शब्बीरभाई शेख यांच्या वतीने त्यांना वा त्यांच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आमचे मित्र हिवरेगावचे माजी सरपंच संदीप भाऊ लिंबोरे यांची हिवरे विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली. त्याचप्रमाणे आमच्या वहिनी साहेब सौ संगीता रामचंद्र कुदळे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. याबद्दल त्या दोन्हींचेही या या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. या सर्व निवडीमध्ये माननीय एम के नाना असतील, मी असेल, आमचं सर्व संचालक मंडळ असेल, त्याचप्रमाणे सर्वच आमचा मित्रपरिवार असेल, एकमताने हा निर्णय घेतला आणि बिनविरोध निवडी ह्या झालेल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सोसायटीचं चालू आहे. तीन वर्ष सोसायटी आपण चालवली, याच्यानंतर सुद्धा पुढील वर्षी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज भाऊंच्या कारकिर्दीत या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या सोसायटीच्या निवडीमध्ये असेल, सो सोसायटीच्या कार्यकाळामध्ये असेल, जो चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सर्वांचं हिर सर्व हिवरे ग्रामस्थांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पुरंदर तालुका भाजपाचे अध्यक्ष माननीय दिलीप आप्पा कटके या ठिकाणी उपस्थित राहिलेत. सर्व भिवरीकर, कुडीतचे सर्व नागरिक या ठिकाणी, गावातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. आमचे मित्र विजयरावजी वडणे असतील, संदीपराव राऊत असतील, या सर्वांनीच उपस्थित राहून भाऊंचं या ठिकाणी अभिनंदन केलं आहे. मी या सर्वांचंच हार्दिक आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
जी आज हिवरे विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन संगीता वहिनी कुदळे यांची निवड झाली. या निवडीबद्दल मी हिवरे गावचे आमचे सर्व ग्रामस्थ असन, आमचं संचालक मंडळ असन, यांचं मनपूर्वक आभार करतो, आ- आभार मानतो आणि यापुढे सोसायटीचा कारभारसुद्धा उत्तमपणाने पार पाडेन. त्याचबरोबर हिवरे गावचा सरपंचही पाच वर्ष होतं, पाच वर्ष चांगल्या प्रकारे गाव चालवलं. महाराष्ट्र शासनाचा आदर्श सरपंच पुरस्कारसुद्धा मला प्राप्त झाला होता माझ्या कार्यकाळात. सोसायटीचं सुद्धा चांगल्या पद्धतीने मी काम करेन. सर्व ग्रामस्थांचा, आमचा संचालक मंडळाचा हा आभार मानतो आणि थांबतो.